Kusum Tayde, सध्याचा टाइम कसा चालू आहे माहीत आहे का? मौसम आहे मस्ताना. मौसम पडतोय उन्हाळ्यात, उन्हाळा असताना आणि लाईट जाते काहीच कारण नसताना. अरे वा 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 माऊली दादा एकच नंबर. माऊली दादा असले का फुल एन्जॉय होतो बाबा पण. लय भारी माऊली दादा. ताई, तू लग्नाला येणार आहे ना तुझ्या भाचीच्या? झालं ना लग्न? पेशा शिवाय काही होत नाही झिंगूर बाबा. पैसे नाही म्हणे. गुलाबजामुन, दाल भात, पुरी, चपाती, बटाटा भाजी, वांग भाजी, पापडी, शेव, मीठ, पाणी. अरे देवा, मीठ पण पाणी पण. का बरं, जेवणात नव्हतं का मीठ? शुभू दादा. आर्याताई, जेवण झालं का? एक तर पातळ. अरे, छी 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 छी. संजू भाऊ, जेवण झालं का? जेवण करून बसले बाबा जुलाबावर. चला, शक्तिमानचं काम फुकट केलं, पन्नास वर्षे वाढून दिले. अरे वा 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 शक्तिमान, उंच उड्या घे आता भरारी मोठी मोठी. ही झाले जेवण मस्त. सहा सहा पंचवीस ला आहे लग्न. कुठं आहे मनोज दादा लग्न? जमले तर येऊ मनोज दादा बर का, जवळ असेल तर बर का. हाय दीदी. हाय दी, तुझं काय तुझं दा तुझं जेवढं ताटात होतं ते सांगितलं. अरे देवा. आता कुणाचं भविष्य भविष्यवाणी? आर्याचं लग्न कधी होणार आहे झिंगूर बाबा, सांग पटकन. नाशिकला. अरे देवा. हो, माझं जेवण झालं आर्याताई. चायना भाषा हा. रामकृष्ण हरी. किरण दादा welcome. झाले का किरण दादा जेवण? बुलू दे ताई, बुलू. <laughs> साई दादा, कुठला बुलू देऊ? <laughs> माझे लग्न सांग बाबा. हा झिंगूर बाबा, दुसरं लग्न कधी होईल सांग रे बाबा, लय खुश झाला म्हातारा. कधी आहे? Blue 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 blue. Ticket book करेन, फक्त तू बोल. सुट्टी पाहिजे ना दाजीला. माझं लग्न मग काय आर्या, विचारून घ्यावं लागतं का आर्या? असं फुकट मध्ये झिंगूर बाबा भविष्यवाणी सांगतोय. प्रेम कसा आहे? ओके आहे मुंबई. अ प्रेम कसा आहे? ओके आहे मुंबई. नमस्कार. अरे देवा.
मला काही कळाली नाही बाई या दादाची कमेंट. रणजित दादा, काय म्हणायचं तरी? आर्याच्या लग्नाचे लवकर होईल. झिंगूर बाबा, पोरगा चांगला भेटल का ते सांगा ओ my.
Blue कलरचे.
ए बाबा, मी तर स्कूल करते. <laughs> कुसुमताई नमस्ते. किरण दादा क्रांतिकारक jay bhim. झाले का जेवण? अगं तायडे, घरी कोणीच नाही ना, घरचे सगळे गेले गावाकडे, म्हणून जेवण नाही केले. पाणीपुरी खाल्ली पन्नास रुपयाची, पोट भरले, जेवण केलं नाही. अहो माऊली दादा, पन्नास रुपयामध्ये पोळी भाजीमध्ये जायचं. पाणीपुरीनं भूक लागते नंतर. पोटात राहील का माऊली दादा ती पाणीपुरी? आर्याताई सबस्क्राईब डन. हा आर्याताई, मला पण सपोर्ट कर. साई दादा, तू लाईव्ह का नाही घेत रे? शक्तिमानच्या लग्नाचे योग्य जुळून येत आहे दिवाळीमध्ये. दिवाळी झाल्यावर का दिवाळीच्या दिवशीच का तुळशीचे लग्न लागल त्याच दिवशी? झिंगूर बाबा, सांग बरकन. लग्नात गुलाबजामुन. हा, thanks दादा.
थांब ना, मी दोन तास.
नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. मी आलो. हा हो, नक्की दादा.